पूजा.
काय हो?
आजचा विषय असा आहे, बायकोनं काय केलं पाहिजे की नवरा नेहमी खुश राहील?
हं. या तीन गोष्टीचं जर पालन केलं तर नवरा पण खुश राहतो आणि बायको पण खुश राहते. सर्वात प्रथम बायकोने आपल्या नवऱ्याची इज्जत केली पाहिजे. जसं की सासू सासरे देखत आपल्या नवऱ्याला काही उलट सुलट बोललं नाही पाहिजे किंवा आपल्या घरी कोणी पाहुणे रावळे आले तर त्यांच्यासमोर आपल्या नवऱ्याला काही वाकडं बोललं नाही पाहिजे, म्हणजे बेइज्जत केलं नाही पाहिजे. आणि नवरा ड्युटीला गेल्यानंतर चार बायात बसून आपल्या नवऱ्याची चेष्टा नाही केली पाहिजे. आपल्या नवऱ्याच्या काही खोडी असतात ते त्या बायामध्ये बसून सांगितलं नाही पाहिजे. आपल्या नवऱ्याचा कधी चार चौघामध्ये मजाक नाही केला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या नवऱ्याची काळजी केली पाहिजे. आपल्या नवऱ्याला काय हवं काय नको ते सगळं पाहिलं पाहिजे. त्याला जे आवडतं ते करून दिलं पाहिजे. आणि आपला नवरा कामाला गेल्यावर दिवसातून एकदा तरी कॉल करून त्याची खबर घेतली पाहिजे. आणि संध्याकाळी यायला उशीर झाला तरी पण त्याला एक कॉल करून विचारलं पाहिजे की उशीर कसा झाला, काय करत आहात, कुठे आहात. तुम्ही असं केल्याने तुमचा नवरा नेहमी खुश पण राहतो आणि तुमच्यावर आणखीन जास्त प्रेम पण करतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे खूप मेन आहे, जसं आपण आपल्या नवऱ्याची सुखामध्ये साथ देतो तसंच त्याच्या दुःखातही साथ दिली पाहिजे. आपल्या नवऱ्यावर संकट आलं म्हणून त्याला एकट्याला सोडून आपण माहेरी गेलं नाही पाहिजे. जर आपला नवरा उदास बसला तर त्याला विचारलं पाहिजे की काय झालंय काय नाही. कारण नवरा एक असा व्यक्ती असतो, त्याच्यावर काही जरी संकट आलं तरी तो आपल्या बायकोला नक्कीच सांगतो. बायकोला सांगितल्यामुळं त्याच्या मनातलं दुःख थोडंसं कमी होतं आणि तो रिलॅक्स होऊन जातो. त्यासाठी आपल्या नवऱ्याची काळजी घ्या. आणि राहिली गोष्ट आता नवऱ्याची, जर बायको नवऱ्यासोबत चांगलं राहिली, त्याला चांगलं बोलली, त्याची इज्जत केली तर नवरा कितीही जरी वाईट असला तरी तो ऑटोमॅटिकच चांगला बनतो. या तीन गोष्टीचं जर पालन केलं तर नवरा पण खुश राहतो आणि बायको पण खुश राहते. बाकी छोटे मोठे संकट तर येत जात राहतात. हा व्हिडिओ त्या नवरा बायकोला नक्की शेअर करा ज्या नवरा बायकोचे सारखे भांडणं होतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.